श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या बुधवारी म्हणजेच 26 फेब्रुवारीला आलेली आहे महाशिवरात्र. प्रत्येक महिन्यातील चतुर्दशी तिथीला शिवरात्र असते आणि वर्षामध्ये अशा 12 शिवरात्र येत असतात. पण माघ महिन्यातील ही चतुर्दशी तिथी असते, याला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी महाशिवरात्र साजरी केली जाते. ही भगवान शिवशंकरांसाठी समर्पित असणारी रात्र असते. या दिवशी आपण भगवान शिवशंकरांची आणि माता पार्वतीची उपासना आराधना करत असतो. या दिवशी भक्त भगवान शिवाच्या उपासना करून आणि त्यांच्या मंत्रांचा जप करत असतात, रुद्राभिषेक करत असतात, जलाभिषेक करत असतात. अशा अनेक उपाय आणि सेवा आपण या दिवशी करत असतो. या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला आपल्या हिंदू धर्मग्रंथात अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण याच दिवशी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झालेला होता असं देखील म्हणण्यात येतं. त्यामुळे या दिवशी आपण केलेल्या उपायांचा आणि सेवेचं फळ आपल्याला खूप लवकर मिळत असतं. भगवान शिव हे सांब सदाशिव असल्यामुळे आपण कितीही छोटीशी त्यांची पूजा केली, अगदी त्यांचं मनाने आपण फक्त नामस्मरण जरी केलं तरीही आपल्या त्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. पण त्याचबरोबर जितकं त्यांची पूजा साधी आणि सोपी असते त्याच पद्धतीने त्या पूजेचे नियमसुद्धा खूप अवघड असतात. तर महाशिवरात्रीच्या दिवशी एक वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण ही एक चूक जी आहे तर ती अजिबात करू नका. त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आपल्याला या दिवशी कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, या दिवशी काय करावं काय करू नये, संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान शिवशंकरांची तुमच्यावर भरभरून कृपा होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक जण निर्जली उपवास करत असतात. काही जण या दिवशी फळांचा आहार घेतात. मान्यतेनुसार हा उपवास करताना तुम्ही निर्जळी व्रत ठेवू शकता. जर तुम्ही निर्जळी व्रत उपवास ठेवला तर दिवसभर एक थेंबही पाण्याचे सेवन करता येणार नाही, याची आपल्याला दक्षता घ्यायची असते. उपवासाच्या दिवशी जास्तीत जास्त पाणी प्या, ताक, फ्रूट ज्यूस, मिल्क अशा पदार्थांचे सेवन करा. एक वेळचा उपवास केला असेल तर तुम्ही सकाळी फलाहार घेऊन रात्री पूर्ण जेवण करून उपवास सोडू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजा केल्यानंतर रात्री उपवास सोडू शकता. जर तुम्हाला तब्येतीची कसलीही त्रास असतील तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यानंतर तुम्हाला या दिवशी उपवास करायचा असतो. महाशिवरात्रीच्या उपवासात गहू, तांदूळ, डाळ या पदार्थांचे सेवन टाळायचे असते. या व्रताच्या दिवशी तुम्ही सेंधव मिठाचे सेवन करू शकता. या दिवशी तुम्ही उपवास ठेवला नसेल तरीही पूर्णपणे शाकाहार राहायचं आहे.
या उपवासाच्या दरम्यान तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता. शिंगाड्याचं जे पीठ असतं तर त्याच्यापासून बनवलेले पदार्थ, राजगिराचे पीठ त्याच्यापासून बनवलेले पदार्थ, बटाट्याचा हलवा, बटाट्याचे पदार्थ तुम्ही या दिवशी उपवासासाठी खाऊ शकता. पण या दिवशी आपल्याला जो पदार्थ खायचा नाही आहे तो म्हणजे या दिवशी आपल्याला भगर जी असते तर ती चुकूनही या दिवशी खाल्ली जात नाही. बघा, महादेवांचे जे कोणते उपवास असतात त्या उपवासामध्ये भगर ही संपूर्णपणे वर्ज्य मानली जाते. त्यामुळे महादेवांच्या उपवासामध्ये भगर ही चुकूनही आपण खाऊ नये. भगरला काही ठिकाणी वरई देखील म्हटलं जातं. महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी संपूर्ण वेळ भगवान शिवाचे स्मरण करत राहा. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणाच्याही मनाला लागेल असे बोलू नका. वाणी चांगली ठेवा. कोणाचीही निंदा करणं टाळा, जेणेकरून या व्रताचा पुरेपूर फायदा तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर या दिवशी आता आपल्याला कोणकोणत्या चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आनंद आणि समृद्धी घरामध्ये टिकून राहावे यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करणे शुभ मानले जाते. जर तुमच्या घरात शिवलिंग नसेल तर शिवलिंग तुम्ही त्याची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरात करू शकता. पण लक्षात ठेवा, शिवलिंगाचा आकार हा आपल्या अंगठ्या एवढाच असावा. शिवलिंगाची स्थापना केल्यानंतर दर तासाला त्याची पूजा करावी. हा उपाय तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धी कल्याण घेऊन येईल. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकराला शमीची पाने आणि रुद्राक्ष अर्पण करा. यानंतर तुमची आर्थिक समस्या दूर होण्यासाठी महादेवाकडे तुम्हाला प्रार्थना करायची असते. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवमंदिरात 11 दिवे लावा. मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. महाशिवरात्रीला रात्री जागरण केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. रात्री जागरण करताना शिवपुराण, शिवसहस्रनाम किंवा शिवविवाह कथा ऐकून पठण तुम्ही करू शकता आणि भोलेनाथांना तुम्हाला समृद्धीचा आशीर्वाद द्यावे अशी त्यांच्याकडे प्रार्थना करायची असतात. हे छोटे छोटे उपाय या दिवशी आपण केले तरीही आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला जागरण करायचं असतं. व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ आणि नवीन कपडे परिधान करायचे असतात. शक्य असेल तर या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करावे. दिवसभर व्रत करणाऱ्याने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. व्रत सुरू करण्याआधी तुम्हाला उपवासाचा संकल्प करायचा असतो आणि त्यानंतर उपवास हा दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचा असतो. व्रताचा पूर्ण लाभ घेण्यासाठी सूर्योदयापासून ते चतुर्दशी तिथी संपण्यापूर्वी उपवास तुम्हाला सोडायचा नसतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण नियम जे आहेत तर ते या दिवशी आपल्याला पाळायचे असतात. आता आपण बघूया की शिवलिंगावरती आपल्याला काय काय अर्पण करायचं आहे आणि कोणकोणत्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी करायच्या नाहीत. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची म्हणजे कांदा, लसूण, मांस, मद्य इत्यादी तामसिक अन्नांपासून दूर राहा. उपवास करणाऱ्याने भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळा. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये.
पूजेत सिंदूर लावणे टाळावे. त्याचबरोबर कोणाबद्दलही चुकीचे बोलू नका, मोठ्यांचा अपमान करू नका. महादेवाला हळद अर्पण करणे या दिवशी शक्यतो करून टाळले जाते. तर अशा पद्धतीने आपण हे बघितलेलं आहे की कोणकोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. आता आपण बघूया की अशी कोणती एक महत्त्वाची चूक आहे जी आपल्याला या दिवशी संपूर्णपणे वर्ज्यच करायची आहे. त्यामध्ये जी सर्वात पहिली आणि महत्त्वाची चूक म्हणजे महादेवांना चुकूनही आपल्याला तुळशीची पानं किंवा तुळशीच्या ज्या मंजिऱ्या असतात तर त्या अर्पण करायच्या नसतात. तुळस ही संपूर्णपणे महादेवांच्या पूजेमध्ये वर्ज्य मानली जाते. तुळस फक्त वर्षातून एकदाच महादेवांवरती अर्पण केली जाते, ती फक्त वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी. त्यामुळे शिवरात्रीच्या वेळेस हे नेहमी लक्षात ठेवा की तुळस ही महादेवांवरती अर्पण करू नये किंवा त्यांच्या नैवेद्यावरती सुद्धा तुळस ही तुम्हाला ठेवायची नसते. त्यानंतर पुढची महत्त्वाची चूक म्हणजे महादेवांच्या पूजेमध्ये शंख आहे जो आहे तर तो संपूर्णपणे वर्ज्य मानला जातो. आपण विष्णूच्या पूजेमध्ये शक्यतो करून शंखाचा वापर करत असतो, पण महादेवाच्या पूजेमध्ये शंख हा चुकूनही वापरू नये. शंखामध्ये पाणी भरून आणि त्यानंतर आपण अभिषेक करत असतो विष्णूवरती, तर असा अभिषेक चुकूनही महादेवांवरती आपल्याला करायचा नसतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला तांब्यामध्ये पाणी भरायचं असतं आणि त्याने आपल्याला पाणी हे महादेवांवरती अर्पण करायचं असतं. आपण दूध, दही, ताक असे पदार्थ महादेवांवरती अर्पण करत असतो आणि हे कोणत्या तांब्यामध्ये आपण अर्पण करतो, तर तुम्ही जर हे जे पदार्थ आहे तर ते जर तांब्याच्या तांब्यामध्ये घेऊन तुम्ही अर्पण करत असता तर ते अतिशय चुकीचं आहे. ही खूप सर्वात मोठी चूक आहे. ही चूक आपल्याला सर्वांना टाळायची आहे. दुधापासून तयार केलेले पदार्थ महादेवांवरती अर्पण करत असताना ते पितळ्याच्या तांब्यातनं, स्टीलच्या किंवा चांदीच्या भांड्यामधनं तुम्ही ते अर्पण करू शकता, पण तांब्याच्या तांब्यामध्ये हे पदार्थ घेऊन चुकूनही अर्पण करू नका, कारण तांब्या आणि दूध ज्यावेळी एकत्र येते त्यामध्ये विषाचं प्रमाण वाढत असतं आणि महादेवांवरती आपल्याला विष हे अर्पण करायचं नसतं. त्यामुळे ही जी चूक आहे तर ती प्रामुख्याने आपल्याला टाळायची असते. ह्या चुका जर तुम्ही टाळल्या तर बघा याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही केलेल्या संपूर्ण पूजेचं, संपूर्ण व्रताचं, उपायांचं आणि सेवेचं फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळेल. आणि ह्या चुका बहुतेक लोकांकडनं होत असतात. 99% लोकांना हे माहीतच नसतं की ह्या चुका आपल्याकडनं झालेल्या आहेत. त्यामुळेच केलेल्या सेवेचं आणि उपायांचं फळ मग आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ह्या चुका टाळा. एक वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण ह्या चुका तुम्ही आवर्जून टाळा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.